नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. मका बाजाराला गेल्या वर्षभरापासून इथेनॉलमुळे चांगला भाव मिळतोय. यंदाही मक्याला इथेनॉलचा चांगला आधार मिळणार आहे. त्यामुळंच ऐन आवक जास्त असताना देखील मक्याला हमीभावाच्या दरम्यान भाव मिळतोय. ethenol धोरणामुळे यापुढच्या काळातही मक्याच्या भावात चांगली सुधारणा होऊ शकते असा अंदाज आहे. मग मका बाजारात या पुढच्या काळात काय घडामोडी घडू शकतात की ज्यामुळं मका बाजाराला चांगला आधार मिळू शकतो, याचा आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. तसंच या पुढच्या काळामध्ये मक्याचे बाजारभाव कसे राहू शकतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कोणत्या गोष्टींकडे लक्ष ठेवून असावं लागणार आहे याची माहिती आपण पाहणार आहोत. आता देशात मक्याचे पारंपरिक ग्राहक म्हणजे पोल्ट्री, पशुखाद्य आणि स्टार्च उद्योग आहे. पण मका बाजारात मागच्या वर्षापासून एंट्री झाली ती इथेनॉलची. त्यामुळे उद्योगांना ethenol उद्योगाशी स्पर्धा करावी लागते. देशातील एकूण उत्पादनापैकी तब्बल साठ टक्के मका पोल्ट्री आणि पशुखाद्यात जातो. पोल्ट्री उद्योगाचा वार्षिक वापर हा एकशे साठ ते एकशे सत्तर लाख टनांच्या दरम्यान आहे. तर पन्नास ते सत्तर लाख टनांच्या दरम्यान पशुखाद्यात मका जातो. स्टार्च उद्योगाचा वापर देखील पन्नास ते सत्तर लाख टनांच्या दरम्यान आहे. अन्न प्रक्रिया उद्योगाचा वापर तीस ते चाळीस लाख टन आहे. तर इतर क्षेत्रातही पन्नास ते साठ लाख टनांच्या दरम्यान मका वापरला जातो. तर काही प्रमाणात मक्याचा शिल्लक स्टॉक राहत असतो. मात्र मक्याचा वापर इथेनॉलसाठी वाढला आहे. यंदा गेल्या वर्षीपेक्षा मक्याचा इथेनॉलसाठीचा वापर पन्नास ते साठ टक्क्यांनी वाढू शकतो. मागच्या हंगामात जवळपास पासष्ट ते सत्तर लाख टन मका इथेनॉलसाठी वापरला गेला होता. त्यामुळे मक्याच्या किमती वाढल्या होत्या. मात्र खरीपातील मका बाजारात दाखल झाल्यानंतर भाव कमी झाले होते. पण खरीपातील मका बाजारात दाखल झाल्यानंतरही मक्याच्या भावात दरवर्षीप्रमाणे मोठी पडझड दिसली नाही. नोव्हेंबरमध्ये नवा माल बाजारात दाखल झाल्यानंतर भाव सोळाशे रुपयांपासून सुरू झाले होते. पण जसजसं मक्यातील ओलावा कमी होत गेला, गुणवत्ता सुधारत गेली, तसं मक्याच्या भावात वाढ देखील होत गेली. विशेष म्हणजे बाजारातील मक्याची आवक वाढत असतानाही दरात सुधारणा पाहायला मिळाली. सरकारनं यंदा मक्यासाठी दोन हजार दोनशे पंचवीस रुपयांचा हमीभाव जाहीर केला. सध्या देशातील बहुतांशी बाजारांमध्ये हमीभावाच्या दरम्यान भाव पोहोचलाय. तर गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक, उत्तर प्रदेश, राजस्थान, तेलंगणा आणि तामिळनाडू या राज्यांमध्ये मक्याचा भाव हमीभावापेक्षा जास्त दिसतोय. या राज्यांमध्ये मक्याचा सरासरी भाव दोन हजार दोनशे पन्नास ते दोन हजार तीनशे पंच्याहत्तर रुपयांच्या दरम्यान आहे. महाराष्ट्रातही बहुतांशी बाजारांमध्ये भाव पातळी दोन हजार शंभर ते दोन हजार दोनशे पन्नास रुपयांच्या दरम्यान पोहोचली आहे. देशात गेल्या हंगामात तीनशे शहात्तर लाख टन मक्याचं उत्पादन झालं होतं. यंदाच्या खरीपाच्या लागवडीच्या वेळेला भाव चांगले होते. त्यामुळे खरीपातील मक्याची लागवड जवळपास साडेचार टक्क्यांनी वाढून सत्याऐंशी लाख हेक्टरवर पोहोचली होती. तर चांगला पाऊस आणि पोषक वातावरणामुळे यंदा खरीपातील मक्याच्या उत्पादनात दहा टक्क्यांची वाढ होईल असा सरकारचा अंदाज आहे. गेल्या खरीपामध्ये दोनशे बावीस लाख टन मक्याचं उत्पादन झालं होतं. यंदा ते दोनशे पंचेचाळीस लाख टनांवर पोहोचेल असं सरकारनं म्हटलेलं आहे, म्हणजे असा अंदाज व्यक्त केला आहे. पण महाराष्ट्रासह उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि गुजरातमध्ये मका पिकाला पावसाचा काहीसा फटका बसला आहे. आता मक्याला मागणी चांगली असल्यानं रब्बीतही मक्याची लागवड जास्त राहील असा अंदाज व्यक्त केला जातोय. सध्या रब्बीची लागवड सुरू आहे. पुढील काही आठवड्यांमध्ये लागवडीचे चित्र स्पष्ट होईल. पण उत्तर भारतात यंदा गहू आणि मोहरीला देखील चांगला भाव मिळतोय आणि या पिकांना शेतकऱ्यांची पसंती दिसते.
ऊसाकडे शेतकऱ्यांचा ओढा दिसतोय. त्यामुळे रब्बी हंगामात मक्याची लागवड वाढली तरी मक्याच्या उत्पादनामध्ये दहा टक्क्यांपर्यंत वाढ शक्य नसल्याचं खुद्द उद्योगातील काही जाणकारांनी सांगितलंय. आता दुसरीकडं अमेरिकेच्या कृषी विभागानं अर्थात यू एस डी एनं भारताचं मका उत्पादन तीनशे पंच्याहत्तर लाख टनावर स्थिरावेल असा अंदाज दिलाय. तर मक्याचा भारताचा वापर हा तीनशे शहाऐंशी लाख टनांवर म्हणजे उत्पादनापेक्षा अकरा लाख टनांनी जास्त राहील असं म्हटलंय. म्हणजेच मक्याला उठाव चांगला आहे. मक्याला उठाव चांगला असल्यानं भारतातून निर्यात कमी होऊन आयात वाढते. जिथं भारताची मका निर्यात काही वर्षांपूर्वी वीस ते चाळीस लाख टनांच्या दरम्यान असायची, ती मागील हंगामात फक्त साडेचार लाख टनांवर स्थिरावली आहे. तर आयात दहा लाख टनांच्या घरात पोहोचली आहे. आता गेल्या हंगामात मका बाजाराला कलाटणी देणारा मका यंदाही गेम चेंजर ठरू शकतो, कारण यंदा गेल्या वर्षीपेक्षा जास्त मका इथेनॉलकडे वळणार आहे. तेल मार्केटिंग कंपन्यांनी नुकतंच पुरवठा वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी आठशे सदतीस कोटी लिटर इथेनॉलची मागणी केली आहे. यापैकी तब्बल चारशे एकतीस कोटी लिटरची मागणी मक्यापासून निर्मित इथेनॉलसाठी आहे. म्हणजेच एकूण मागणीच्या तुलनेमध्ये तब्बल एक्कावन्न पूर्णांक पाच टक्के मागणी मक्यापासून निर्मित झालेल्या इथेनॉलला आहे. म्हणजेच मक्यापासून निर्मित झालेल्या इथेनॉलला प्रचंड मागणी वाढली आहे. आता ethenol उताराचा जर आपण विचार केला तर एक टन मक्यापासून साधारणतः तीनशे सत्तर ते तीनशे ऐंशी लिटर ethenol मिळतं. अगदी वरच्या बाजूला जरी आपण गणित पकडलं तर चारशे लिटर जरी पकडलं तरी ही मागणी पूर्ण करण्यासाठी एकशे सात लाख टन मक्याची आवश्यकता असणार आहे. म्हणजे एकशे सात लाख टन मक्याचा वापर इथेनॉलसाठी होणार आहे. म्हणजेच तेल कंपन्यांची मागणी पूर्ण करण्यासाठी एकशे सात लाख टन मका लागणार आहे. आता नुकत्याच सरलेल्या हंगामात जवळपास पासष्ट ते सत्तर लाख टनांचा वापर झाला होता. म्हणजेच यंदा मक्याचा इथेनॉलसाठी वापर पन्नास ते साठ टक्क्यांनी वाढण्याची शक्यता आहे. नेमकी हीच बाजू मका बाजाराला आधार देणारी ठरू शकते आणि ठरणार आहे. देशात यंदाही मक्याला उठाव चांगला राहणार हे जवळपास निश्चित आहे. त्यामुळं ऐन आवकेच्या हंगामात मक्यानं हमीभावाची पातळी गाठली हे विशेष आहे. यापुढच्या काळातही मक्याची मागणी कायम राहून बाजारातील आवक कमी झाल्यानंतर दरात सुधारणा होण्याची शक्यता आहे. बाजारातील आवकेचा दबाव कमी झाल्यानंतर दरात क्विंटल मागे आणखी दोनशे रुपयांपर्यंत सुधारणा अपेक्षित असल्याचं सांगितलं जातं. तर हंगामाच्या मध्यात की जेव्हा आवक खूपच कमी असेल तेव्हाच मक्याची दर पातळी सव्वीसशे ते अठ्ठावीसशे रुपयांचा टप्पा देखील गाठू शकते असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. परंतु सरकारनं आपला आयात निर्यात धोरण किंवा ethenol बाबतचं धोरण जर बदललं तर याचाही बाजारावर परिणाम दिसू शकतो. याकडे देखील शेतकऱ्यांनी लक्ष ठेवणं आवश्यक आहे असं देखील अभ्यासकांचं म्हणणं आहे. आता ethenol उत्पादक कंपन्या सर्व प्रकारच्या इथेनॉलच्या दरात वाढ करण्याची मागणी करतायत. तर धान्यापासून ethenol निर्मिती करणारे उद्योग सर्व धान्यापासून निर्मित झालेल्या इथेनॉलसाठी एकच दर धोरण राबवण्याची मागणी करतायत. पण सरकारनं मक्याला इथेनॉलकडे वळवण्यासाठी विचारपूर्वक मक्याच्या इथेनॉलला जास्त दर दिलाय. पण सरकार पुढच्या काही दिवसांमध्ये सर्व प्रकारच्या इथेनॉलच्या दरात वाढ करण्याची शक्यता आहे. यात सरकार मक्यापासून निर्मित आणि इतर इथेनॉलचे दर धोरण नेमकं काय आखतंय याचाही बाजारावर परिणाम दिसून येणार आहे. त्यामुळे बाजाराचे लक्ष सरकारच्या धोरणाकडे सध्या तरी दिसून येत आहे. आता एकूणच मका बाजारातील या ज्या काही घडामोडी घडतायत यावरून तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.